अकोले तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या पिंपरकणे पुलाकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम सध्या सुरू असून हे काम निकृष्ट होत असल्याच्या बातम्या व्हायरल होताच आमदार किरण लहामटे यांच्या कार्यकर्त्यांकडून या बातम्या एका राजकीय पक्षाच्या तालुका अध्यक्षाने हप्ते वसुलीसाठी केल्याचा आरोप केला आहे. मात्र जर काम निकृष्ट असेल आणि जर बातमी केली गेली तर पत्रकार व कार्यकर्ते यांच्यावर दबाव टाकण्यासाठी हा फार्स तयार केला गेला की काय, असा प्रश्न तयार होत आहे. निकृष्ट दर्जाचे सिमेंट वापरून हे काम चालू आहे. अनेक वर्षानंतर हा पिंपरकणे रोड होणार असून अनेक गावांचा संपर्क हा या रस्त्यामुळे राजूर गावाशी जोडला जाणार आहे. आमदार लहामटे यांनी पिंपरकणे पुलाचं काम तडीस नेलंय. मात्र आता शासनाचा निधी वाया जाऊ नये म्हणून लक्ष घालण्याची विनंती अकोले तालुक्यातील पदाधिकारी यांनी केली आहे. मात्र आमदार यांच्या निवासापासून राहत हाकेच्या अंतरावर हे काम सुरू असून याबाबत आमदार महोदयांना खरंच कल्पना नाही का? यावेळी अकोले उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ व उपतालुका अध्यक्ष संतोष मुतडक यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलंय.
ही कॉन्क्रीटच्या कामाची खडी आहे, कशी कामं असणार आहे, किती क्वालिटी काम होईल, जे कुठं आजपर्यंत पाहिलं नाही ते आपण सिमेंट या परफेक्ट कंपनी त्या टॅक्समधूनच आपले पैसे जातात आणि त्यातून हे विकास कामं होतात. मात्र असं चेतक कंपनीचं हे कोणतं परफेक्ट कंपनीचं सिमेंट खराब वाळू त्याचा तपास नाही, पण जी खडी वापरली ती नुसती माती मिश्रित खडी आहे. अशा पद्धतीने हा राजूर पिंपरकण्या कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे.
सिमेंट कॉन्क्रीटच्या कामावर चेतक नावाचे सिमेंट या ठिकाणी या संबंधित ठेकेदार वापरून राहिलेला आहे. या सिमेंटच्या गोण्यावर कुठल्याही प्रकारची ग्रेड लिहिलेली नाही आणि त्याचा दगड झालेला आहे. गव्हर्नमेंटचे जे काही नॉर्म्स आहे त्याच्यामध्ये 53 ग्रेड सिमेंट पाहिजे असं हे पाहिजे, परंतु एकदम डुप्लिकेट सिमेंट चेतक कुठून आणलं हे चेतक अजून मी नाव ऐकलेलं नाही, असं बोगस सिमेंट वापरून संबंधित ठेकेदार हे काम करतोय
असं कर ते त्याच्यात
खडेच निघाले, गोण्यांमध्ये खडे निघाले.
आणि अधिकारी डेप्युटी इंजिनियर असतील, ज्युनियर इंजिनियर असतील, यांचा कुठल्याही प्रकारच्या ह्या कामावर तपास नाही,
भाऊ, इथं गोण फाडणार कोणी?
नियंत्रण नाही, काही नाही.
तपास नाही. त्यांच्या सहमतीनं हे एकदम निकृष्ट आणि बोगस काम या ठिकाणी राजूर विभाग सार्वजनिक बांधकाम खात्याच्या वतीनं चालू आहे आणि म्हणून तातडीने या कामाची चौकशी व्हावी. हे काम आता आम्ही या ठिकाणी बंद केलेले आहे. बाकी बाईट.
2 दिवस झाले हे काम बंद करण्यात आलेलं होतं.
मी बोललो, मी बोलतो. निखिल.
जेई येवले आणि डेप्युटी दहीफळे साहेबांनी सुद्धा सांगितलं काम बंद आहे. आत्ता त्यांना या ठिकाणी परत काम सुरू झाल्याचं मला समजल्यानंतर, स्थानिक लोकांच्या तक्रारी आल्यानंतर तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ आणि मी स्वतः या ठिकाणी आलो तर ते काम सुरू असल्याचं दिसलं. 5-50 गडी आणि घाईघाईनं ते काम उरकण्याचा प्रयत्न दिसत होता. आम्ही जेई येवलेंना फोन केला, ते म्हणे आलो 5 मिनिटात. अर्धा तासापासून त्यांची वाट पाहतो, अजून ते आलेले नाही. ते म्हणे काम बंद आहे. म्हणजे काम चालू आहे किंवा बंद आहे हे सुद्धा जेईला आणि डेप्युटीला माहीत नाही. अत्यंत वाईट अवस्था या राजूर सार्वजनिक बांधकाम विभागाची आहे. राजूर हे त्यातल्या त्यात सेंटरचं गाव असून इथंच अशी परिस्थिती असेल तर आदिवासी भागातल्या आदिवासी भागात अत्यंत वाईट परिस्थिती असणार आहे.
तालुक्यात सगळीकडे अशीच परिस्थिती.
म्हणून माझी या दोन्ही अधिकाऱ्यांना विनंती आहे, 10 मिनिटाच्या आत तुम्ही इथं या, नाही तर हा रस्ता आम्ही स्वतः उखडून टाकल्याशिवाय थांबणार नाही.
फिनिशिंग यायला पाहिजे ना. कसं आहे, फिनिशिंग पाहिजे ना, फिनिशिंग पाहिजे ना याला.
यो आता झाकू राहिला, यो आता झाकू राहिला. हे सगळे कामं पहा तुम्ही.
सिमेंटच वापरलं नाही, सिमेंटच नाही त्याला.
सिमेंट काय हा तो तसा वाल काढला आणि तुम्ही माझा वाल बांधायचा आहे का?
का असं राहतं PCC
किती खोटं बोलता.
पहिल्यांदा ओपीसीला दाखवलं होतं ना.
चेतक सिमेंटवर सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यासाठी OPC cement पाहिजे असतं.
अहो असेच झाले तालुक्यात रस्ते साहेब,
हे पोर्टलँड पोझोलॅना सिमेंट म्हणजे PPC cement वापरल्या जात आहे. ही सगळी बनवा
एकदम
लूट चालू आहे.
बनवी आहे.
खालच्या दर्जाचं सिमेंट आहे. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे, राजूर विभागाचे ज्युनियर इंजिनियर येवलेराव साहेब या ठिकाणी उभे. हे अत्यंत कमी दर्जा असलेलं सिमेंट या रस्त्यासाठी वापरलेले आहे. अशा प्रकारचं एकदम निकृष्ट आणि खराब कामं या राजूर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून चालू आहे. लाखो रुपयाची नव्हे, कोटी रुपयाची लूट शासनाच्या
करोडो रुपये.
तालुक्यात चालू आहे.
पैशातून हे चालू आहे. आणि म्हणून तातडीने याने 1-2 दिवसामध्ये आम्ही नाशिक येथील सार्वजनिक बांधकाम कामाचे चीफ इंजिनियर त्यांच्यासमोर जाऊन आम्ही पूर्ण राजूर विभागाचे बांधकाम विभागाचे जे रस्ते बांधकाम राजूर विभागाचे जे काही बांधकाम विभागाचे काम चालू आहे, ही आखी कामं अत्यंत निकृष्ट दर्जाची चालू आहे आणि ठेकेदार अधिकार मिळून प्रचंड पैशाची लूट चालू आहे.
रस्त्याची माहिती घेऊ.
आणि म्हणून ही कामं देत असताना या कामांमध्ये संदीप वाळे नावाचा एक माणूस 10% पैसे घेतो. मला या तालुक्याचे आमदार किरण लहामटे साहेबांना विचारायचे का हा संदीप वाळे आमदार साहेब 10% पैसे घेऊन कोणाला देतो? तुमच्या घरा शेजारील एवढी जर खराब कामं चालू आहे, निकृष्ट दर्जाची कामं चालू आहे, तुमच्या आदिवासी भागातले सगळी कामं निकृष्ट दर्जाचे चालू आहे, तुम्ही या तालुक्याचे आमदार आहात, तुम्ही हे निधी आणलाय, हा बालाजीचा भंडारा आता महाराष्ट्र शासनाने वाटलाय, पैसे आलेत, परंतु ह्या पैशाचा दुरुपयोग या ठिकाणी होऊ राहिलेला आहे. अत्यंत कामाला कुठल्याही प्रकारची क्वालिटी नाही, दर्जा नाही, दर्जाहीन कामं अकोला तालुक्यामध्ये या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खात्याच्या वतीने चालू आहे आणि शासनाच्या आणि जनतेच्या पैशाची ही लूट या ठिकाणी चालू आहे. म्हणून आमदार साहेबांना माझी नम्र विनंती आहे, तातडीने याच्यात लक्ष घाला, याच्यावर क्वालिटी कंट्रोल नेमा आणि ही कामं तातडीनं रद्द करून नवीन कामं चालू करा आणि तातडीनं याची चौकशी करून या संबंधित ठेकेदारांना काळ्या यादीत टाका आणि हे शासनाच्या पैशाची लूट केलेली आहे या ठेकेदारांनी, अधिकाऱ्यांनी, या अधिकाऱ्यांना निलंबित करा आणि या ठेकेदारांकडून तातडीनं पैसे वसूल करा, अशी मी अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो.
या प्रकारानंतर पत्रकार बांधवांवरही आरोप केले गेले असून याबाबत पत्रकार बांधवांवर प्रश्न निर्माण करणाऱ्या कार्यकर्ते यांनी पैसे कोणी मागितले, हप्ते कोणी मागवले यांच्या पुराव्यासहित पोलखोल करणं गरजेचं आहे. अकोले तालुक्यात संपूर्ण तालुक्यात काम चालू असूनही कामे निकृष्ट दर्जाची चालू असून याबाबत मीडियानं आवाज उठवल्यानंतरही कोणताही बदल होताना दिसत नसल्यामुळे यामुळे कोणताही बदल होताना दिसत नसल्यानं यामुळे नेमके गौडबंगाल काय हे समजायला मार्गच नाहीये. आमदार लहामटे यांनी अकोले तालुक्यात भरपूर विकास कामांसाठी मोठा निधी आणला, मात्र खरंच या निधीचा योग्य विनियोग होत आहे का याबाबत आवाज उठवला की हप्तेखोर किंवा खंडणीखोर म्हणून आरोप केलं जाणं हे म्हणजे लहामटे यांच्या कार्यकर्त्यांची वैचारिक दिवाळखोरीचा नमुनाच म्हणावा लागेल. आमदार लहामटे यांच्या कार्यकर्ते यांनी पुराव्यासहित पोलखोल करण्याची गरज असून पुरावे असतील तर समाज माध्यमांच्या समोर मांडणं गरजेचं आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, राजूर.